सर्वांना नमस्कार. माझं नाव यामिनी शाम मटकर. मी ठाण्यावरून आली आहे. मी आज आपणास गणेश कथा सांगणार आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आपण आता जो गणेश मंत्र ऐकला त्या मंत्राचा अर्थ वक्रतुंड म्हणजे हत्तीचे सोंड असलेला, महाकाय म्हणजे शरीराने धिप्पाड असा असलेला, अनंत कोटीचे सूर्याचे तेज असणारा, हे देवा माझे कार्य कोणत्याही अडथळ्याशिवाय पार पाड. आपण आपल्या कोणत्याही मंगल कार्यामध्ये गणेशाचे पूजनाने सुरुवात करतो. गणेशाच्या जन्मासंबंधी अनेक आख्यायिका आणि पुराण संबंधित अनेक कथासुद्धा आहेत. गणेश कथा ही केवळ धार्मिक नसून ते एक तत्वज्ञान, एक गूढ आणि नैतिक मूल्यही त्यामध्ये शिकवले जातात. आज मी जी गणेशाचे आपण कुठलेही कार्य करताना गणेशाचे पूजन का किंवा स्मरण का केले जाते त्या संबंधित ही कथा आहे. महादेव कैलास पर्वतावर आपली ध्यान साधना करत असतात. माता पार्वती आपल्या महलात असतात. एकदा स्नानासाठी जाण्यासाठी त्या विचार करतात की आपल्या महलात गणांचा सहज प्रवेश होतो, पण आपल्या खाजगी कामासाठी इथे पहारा देणारा कोणी नाही. असा विचार करून त्यांनी आपल्या शरीराला लावलेल्या उटणाच्या लेपापासून, हळद आणि चंदनाच्या लेपापासून एका सुंदर बालकाची निर्मिती केली. आपल्या मंत्राच्या शक्तीने त्या मूर्तीला त्यांनी जीवन दिले. त्या बालकांनी त्या मातेला नमस्कार केला. माता पार्वती यांनी त्या पुत्राला आपल्या जवळ घेऊन म्हणाले की आजपासून तू माझा पुत्र आहे, तुझे नाव गणेश आहे आणि बाळा आता मी स्नानासाठी जाणार आहे, तर कोणालाही या कक्षात आत प्रवेश करायला देऊ नको असे सांगितले. आईची आज्ञा ही आपण मानणार आणि तो द्वारावर पहारे करू म्हणून उभा राहिला. काही वेळाने महादेव आपली ध्यान साधना पूर्ण करून आपल्या महालात प्रवेश करायला निघाले. तेव्हा गणेशाने त्यांना तिथे अडवले महादेव प्रथमतः आश्चर्यचकित झाले की एक लहान मुलगा मला का अडवतोय. त्यांनी त्याला बाजूला जाण्यास सांगितले, पण त्या मुलांनी आपल्या आज्ञेचं पालन करून मी आत जायला देणार नाही असे ठणकावून सांगितले. महादेव अत्यंत क्रोधित झाले की एक लहान मुलगा मला का रोखतोय. महादेवांचा क्रोध वाढतच गेला, पण गणपती काही ऐकायलाच तयार नव्हते. त्यांचा हा क्रोध पाहून तिथे महादेवांचा सेवक नंदी त्यांनी गणेशाला सांगितले की तुला माहीत नाही, तू ज्यांच्याशी बोलतोय ते कैलासाचे अधिपती शंकर आहेत, त्यांना तू रोखण्याचे धाडस करू नको. त्यावेळी बाळ गणेश म्हणाले की आपण कोण? त्यावर ते म्हणाले की मी महादेवांचा सेवक नंदी. त्यावर ते म्हणाले, गणेश म्हणाले की जर तुम्ही तुमच्या महादेवांची आज्ञा मोडाल का? त्यावर नंदी म्हणाले की महादेवांची आज्ञा मी काही मोडू शकत नाही, कारण का त्यांचा आदेश आम्हाला सर्वात प्रथम प्रिय आहे. त्यावर गणेश म्हणाले, ज्याप्रमाणे तुम्ही महादेवांची आज्ञा टाळू शकत नाही त्याप्रमाणे मी माझ्या आईची आज्ञा मोडू शकत नाही. हा वाद कालांतराने विकोपाला गेला. महादेव अत्यंत क्रोधित झाले. त्यांचा हा क्रोध पाहून सर्व देवता ब्रह्मा विष्णूही तिथे अवतरले. महादेव क्रोधित होऊन कदाचित तिसरा डोळा तर ओपन करून या बालकाला भस्म करतील याची भीती वाटू लागली. सर्व देवी देवतांनी तिथे गणेशाला विनंती केली, पण गणेश काही ऐकायला तयार नव्हता. शेवटी महादेवानी आपल्या क्रोधाने त्रिशूलाने त्याचे मस्तक शिरच्छेद केले. त्यानंतर ते कक्षात प्रवेश करणारच तितक्याच माता पार्वती स्नान कक्षातून बाहेर आल्या. पाहतात तर काय, आपल्या बालकाचं शरीर आणि देह हे शिर आणि देह हे वेगवेगळे. ते अत्यंत क्रोधी आणि दुःखी झाला. त्यांनी महादेवांना विचारलं, तुम्ही माझ्या पुत्राला मारले कसे? एखाद्या लहान मुलाचा, निष्पाप मुलाचा तुम्ही जीव घेतलाच कसा? महादेव थोडेसे नरमले. ते म्हणाले, हा बालक मला आत जाण्याची परवानगी देत नव्हता, मी क्रोधाने हे कृत्य केले. त्यावर माता पार्वती म्हणाल्या की क्रोध जरी असला तरी ते लहान बालक आहे, तुम्हाला थोडासा संयम राखणं गरजेचं होतं. त्यावर ते म्हणाले की आता मी काही करू शकत नाही, मला केलेल्या कृतीचा पश्चाताप नक्की आहे. त्यावर माता पार्वती म्हणाल्या, अहो पश्चाताप करून काही फायदा नाहीये, मला माझा पुत्र परत पाहिजे.
त्यावर महादेव म्हणाले की आता हे शक्य नाहीये. त्या म्हणाला, मला काही माहीत नाही, मला माझा पुत्र परत पाहिजे. महादेवाने खूप वेळ विचार केला. त्यानंतर त्यांना एक कल्पना सुचली. त्यांनी आपल्या गणांना आदेश दिला की तुम्ही जंगलात जा आणि सर्वप्रथम जो प्राणी तुम्हाला दिसेल त्याचे शिर घेऊन या. दिलेल्या आदेशानुसार गण त्या जंगलात जायला निघाले. सर्वप्रथम त्याला बालहत्ती मिळाला. त्याचे शिर घेऊन ते महादेवांकडे आले. महादेवानी ते शिर गणेशाच्या धडाशी प्रत्यारोपण केले व त्याला नवजीवन दिले. त्याचबरोबर त्याला पुत्र म्हणून स्वीकारून आपल्याला कवटाळून की तू माझाच पुत्र नाही, तू संपूर्ण ब्रह्मांडाचा पुत्र आहे. आणि सर्व देवी देवतांनी त्यांना आशीर्वाद दिले आणि महादेवाने आदेश दिला की कुठल्याही ह्याच्यात कार्यामध्ये सर्वप्रथम तुझी पूजा केला जाणार. प्रथम पूजनीय म्हणून कुठल्याही कार्याच्या सुरुवातीला गणेश पूजन किंवा गणेश स्मरण केले जाते. गणेशाची कथा ही केवळ धार्मिक नसून आपल्याला त्याच्यामध्ये कर्तव्यनिष्ठता, धार्मिकता, त्याचबरोबर शिवपार्वतीचं असीम प्रेम याचेही ज्ञान देते. आणि गणेशाच्या जीवनावर आधारित ज्या कथा आहेत त्या कथा आपल्याला संयम, एक कर्तव्यनिष्ठता, अहंकार त्याग या सर्व गोष्टींची शिकवण देते. धन्यवाद.